त्यानंतर या दाम्पत्यांना विनंती आहे, यांचंही या ठिकाणी सिद्धिविनायक रुग्णालय लोकसेवा डॉक्टर गजानन शिराळे यांनाही विनंती आहे, आपण व्यासपीठावर येऊन महाराजांचा आशीर्वाद घ्यावा. डॉक्टर नगर यांनाही विनंती आहे, आपण गुरुमाऊलींना पुष्पहार अर्पण करून आशीर्वाद घ्यायचा आहे. डॉक्टर विनायक शंकरप्पा रामागौडा पाटील शंकेश्वर कर्नाटक हे हे आपल्या वसुमती नगरीचे जावई आहेत, त्यांनाही विनंती आहे, ते फ्रान्समधून आलेले आहेत गुरु महाराजांच्या दर्शनासाठी, म्हणून त्यांना विनंती आहे महाराजांचा आपण आशीर्वाद घ्यायचा आहे. आहेत श्री सुरेश आप्पा सखाराम आप्पा वाघमारे.